नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बुद्धीच्या या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक नवीन आणि हटके असा बुद्धीचा खेळ आपल्यासमोर आणलेला आहे बघा. तर आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये तुम्हाला एकसारखे चार चौकोन दिसत आहेत बघा. तर या चार चौकोनाचे आपल्याला एकसारखे पाच चौकोन तयार करायचे आहेत. आजचा आपला बुद्धीचा खेळ हा असणार आहे की हे जे सारखे चार चौकोन दिसत आहेत तसेच पाच चौकोन तयार करायचे आहेत. सगळे चौकोन एकसारखे पाहिजेत. आणि आजच्या या खेळाचे नियम बघा, एकदम सोपे नियम आहेत, साधे नियम आहेत. तर नियम असा असणार आहे की कोणतेही दोन पेन उचलून तुम्हाला दुसऱ्या जागेवर ठेवायचे आहेत. केवळ दोनच पेन उचलायचे आणि कुठेही दुसऱ्या जागेवर ठेवायचे आहेत. आणि दुसरा नियम असा असणार आहे की एकही पेन शिल्लक राहायला नाही पाहिजे, पेन शिल्लक ठेवायचा नाही आणि चार चौकोनापासून पाच चौकोन तयार करायचे आहेत, केवळ दोनच पेन उचलायचे आहेत. तर आजच्या या बुद्धीच्या खेळासाठी सर्व विद्यार्थी उत्सुक आहेत बघा. इथं रांगेमध्ये कुणी आजूबाजूला उभा आहे तर कोण या खेळामध्ये यशस्वी होते, सर्वजण प्रयत्न करणार आहेत, सर्वजण हुशार विद्यार्थी आहेत. तर बघू आपण या खेळामध्ये कुणाला चार चौकोनाचे पाच चौकोन तयार करता येतात. तर सर्वात आधी आलेली लक्ष्मी, लक्ष्मी प्रयत्न करणार आहे बघा. लक्ष्मी, समजला का नियम? किती पेन उचलायचे? फक्त दोन.
दोन.
पेन शिल्लक राहायला नाही पाहिजे एक पण. आणि किती चौकोन तयार करायचे आहेत?
पाच.
पाच. आणि सगळे चौकोन कसे पाहिजेत?
सारखे.
एकसारखे. ओके, रेडी, चल कर सुरू मग. एक पेन उचलला लक्ष्मीने. हा विचार कर, काय नाही वेळ घे तुला विचार करायला. आता अजून एकच पेन उचलायचा आहे तुला. विचार करते बघा लक्ष्मी, बाकीच्या विद्यार्थ्यांनी बघतायत लक्ष्मी काय करते म्हणून. प्रत्येकाने शांतपणे विचार करायचा, हा बुद्धीचा खेळ आहे, घाई गडबड करायची नाही. हा बुद्धी आणि विचार, वेगळा विचार करायचा, सोपाच आहे बघा. जमतंय का लक्ष्मी?
हम्म.
जमत नाही. कुठं मांडायचा होता बरं, जाऊ दे, मांड कुठं तरी. तुला कुठं मांडू वाटत होता पेन?
जाते ते होते.
लक्ष्मीने मांडलाय. किती चौकोन तयार झालेत लक्ष्मी?
चार.
चारच झालेत, पण पेन इथं दोन उरलेत, तर हे चुकलंय. चला आता पुढची विद्यार्थिनी, पहिल्यासारखं करून ठेवायची आकृती. आता पुढची विद्यार्थिनी आली स्नेहल. स्नेहल काय करते बघू आपण. स्नेहलने एक पेन उचलला, स्नेहलनी दोन पेन उचलले. किती चौकोन तयार झाले स्नेहल?
पाच.
पाच चौकोन तयार झाले. आणि पेन शिल्लक राहिला का एक? एक सुद्धा पेन शिल्लक राहिला नाही. बघा, तर या व्हिडिओमधली दुसरीच विद्यार्थिनी ही जिने हे यशस्वीपणे करून दाखवले. बघा, पुन्हा एकदा करून दाखव बरं स्नेहल. अशी आकृती होती आपली आधी, हां. आणि तू काय केलं बघ, हां, पहिला पेन उचलून तिथं ठेवला आणि दुसरा पेन इथं ठेवला आणि अशा प्रकारे पाच चौकोन स्नेहलने तयार केले होते. तर कुणाकुणाला माहीत होतं रे आधीचे? कुणाकुणाला येत होतं? वर हात करा. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना येत होतं. वर हात करा ना ज्यांना येत होतं ते. शाबास. बघा, तर आपण आपल्या शाळेमध्ये अशाच प्रकारचे बुद्धीचे खेळ आतापर्यंत भरपूर घेतलेले आहेत. त्यामुळे बघा या विद्यार्थ्यांची विचार करण्याची क्षमता वाढलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं तर खूप मोठी रांग लागायची आणि दहा बारा विद्यार्थ्यांना हे जमायचं नाही. पण आता दुसऱ्याच विद्यार्थिनी म्हणजे रांगेतल्या दुसऱ्याच विद्यार्थिनींनी म्हणजे स्नेहलनी हे करून दाखवले, कारण त्यांची विचार करण्याची क्षमता वाढलेली म्हणजे बौद्धिक क्षमता वाढलेली आहे. कारण अशा खेळांचा आपण जर वारंवार सराव करत राहिलो तर विद्यार्थ्यांमधली बौद्धिक क्षमता, त्यांची विचार करण्याची क्षमता आपोआप वृद्धिंगत होते, म्हणजे वाढत जाते. त्यांचा बुद्ध्यांक म्हणजे I Q लेवलसुद्धा या खेळाने वाढते. म्हणूनच आपण आपल्या शाळेमध्ये अशा प्रकारचे खेळ वारंवार घेत असतो. बघा, तर आपल्या व्हिडिओला अनेक प्रकारचे कमेंट्स येतात, अनेक जण कमेंट्स करतात. सर्वांना सर्वांच्या कमेंट्सला उत्तर देणं शक्य नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून जे कोणी आपल्या व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, कमेंट्स करतात, त्या सर्वांचे आपल्या मराठी शाळा टीमच्या वतीने खूप खूप धन्यवाद. आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर असंच प्रेम राहू द्या, असाच स्नेह राहू द्या. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा असाच एक बुद्धीचा खेळ घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. तर हा खेळ कुणी जिंकलेला आहे? मग स्नेहलनी जिंकलाय बघा. तर स्नेहलसाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.